पुढील बातमी येत आहे ती नांदेडमधून. नांदेडमध्ये दरोडा टाकून फरार आरोपी फरार झाले आहेत. पोलिसांचा तपास अद्याप देखील सुरू आहे आणि या संदर्भात सविस्तर माहिती अशी की मौजे कोठा येथे 5 ते 6 आरोपितांना फिर्यादी गजानन श्री हरी येरावार राहणार कौठा तालुका कंधार जिल्हा नांदेड यांच्या राहत्या घरी शस्त्राचा धाक दाखवून दरोडा टाकून सोन्याचे चांदीचे दागिने जबरदस्तीने चोरून नेले. सदर प्रकरणाचा पोलीस ठाणे कंधार गुन्हा रजिस्टर नंबर 186/2024 कलम 395, 398 भादवी कलम प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आला होता. स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाकडून मिळालेल्या माहितीप्रमाणे वरिष्ठांच्या परवानगीने महाराष्ट्र, गुजरात व राजस्थान राज्यात रवाना होऊन आरोपींची माहिती हस्तगत करून आरोपींचा शोध घेणे चालू आहे. या गुन्ह्यातील दरोडा टाकणाऱ्या आरोपींपैकी काही आरोपी नांदेड व काही आरोपी परभणी येथील आहे. आरोपींना पुढील तपासकामी पोलीस स्टेशन कंधार येथे तपासकामी देण्यात येत आहे. उर्वरित फरार आरोपींना अटक करण्याची तजवीज ठेवली आहे. आरोपींकडून आणखी गंभीर स्वरूपाचे गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. या संदर्भात अधिकची माहिती दिली आहे पोलीस अधीक्षक नांदेड श्रीकृष्ण कोकाटे यांनी. बघूयात.
6/2024 रोजी कौठा गावामध्ये कंधार पोलीस स्टेशनच्या अंतर्गत एक दरोड्याचा गुन्हा दाखल झालेला होता. या दरोड्याच्या गुन्ह्यामध्ये गजानन येरावार यांच्या गजानन कृषी केंद्राच्या वर ते राहत असताना रात्री 3 वाजता एक टोळीने येऊन त्यांच्या घरातले सोनं आणि कॅश रक्कम ही चोरून नेलेली होती. त्यामध्ये 2 जण जखमी झालेले होते. एकाला पायाला इजा झाली होती आणि एकाला डोळ्याला इजा झालेली होती. तर या प्रकरणानंतर गांभीर्याने दखल घेऊन आमच्या टीम्सने, विशेषतः LCBच्या सर्व पथकांनी फार चांगलं काम केलं आणि तातडीने आरोपीची माहिती काढली, आरोपीचा पाठपुरावा केला आणि आज आपण 11 आरोपींपैकी 6 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत. त्यापैकी सोनं जे 100% रिकव्हर झालेलं आहे आणि कॅशपैकी 8.5 लाख रुपये रिकव्हर झालेले आहे. जवळजवळ 75% रिकव्हरी आपण या आरोपींकडून केलेली आहे आणि गुन्हा उघडकीस आणलेला आहे. आरोपी यामधले काही आरोपी ॲक्सिडेंटमुळे ॲडमिट आहेत आणि काही आरोपी गुजरात आणि माउंट आबू राजस्थान येथून अटक करून आणलेले आहेत. गुन्हेगार आहेत, यांच्यावर काही आरोपींवर 16 गुन्हे दाखल आहेत, काही आरोपींवर 8 गुन्हे दाखल आहेत आणि ते जेलमधून बाहेर बेलवर आहेत. त्यांच्यावर प्रतिबंधक कारवाई झालेली आहे. त्यामुळे हे रेकॉर्डेड आरोपी असल्यामुळेच आमच्या काही सहकाऱ्यांनी त्यांच्या वर्णनावरून त्यांची माहिती दिली आणि हा गुन्हा उघडकीस आला. 6/2024 रोजी.